जय जिजाऊ, जय शिवराय.
तर मी अश्विनी
आणि मी कविता, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde ह्या युट्यूब चॅनलवर.
तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आता सकाळची वेळ आहे बघा. तर बाकी आमचे सगळे काम पण आवरलेले आहे आता.
आणि आजपासून सुरुवात करायची ती मक्का सोंगायला. तुम्हाला आम्ही सांगितलंच होतं की म्हणजे पावसाचं बंद झाल्याच्या नंतर आम्हाला मक्का सोंगायची आहे.
आणि झाले 8-10 दिवस तसं पावसाचं इतकं वातावरण तयार झालं होतं ना का भरपूर दिवसापासून तशी मक्का सोंगायला आलेलीच होती. पण मग आपल्याला म्हणजे मक्काचे कणस ते बाहेर काढावं लागत एक तर वावरात, आणि वावर कशी काळवटीच राहते, त्याच्यामुळे मग पाऊस जर आला ना तर मग लई परेशानी होती बाहेर काढायला. त्यासाठी मग थोडे दिवस आम्ही थांबलेलो होतो. आणि आता वातावरण बघा एकदम म्हणजे पूर्ण असं फ्रेश झालेलं आहे
आणि एकदम म्हणजे असं ऊन पडलेलं आहे, त्याच्यामुळे आज आम्ही मक्का सोंगायला लागणार आहे. चला तर आता आम्ही लगेच वावरात जाणार आहे. चला लगेच.
हा ना, जाऊ लगेच बाई.
तर पहा आता आम्ही दोघी जणी चाललेलो आहे मक्का सोंगायला आणि आपले भाऊ शंभूच पप्पा आणि भाभीन ती पण गेलेले आहे पुढं. तर कंस फटाळायचं चालू असं ना आता.
हा मग काय आता लवकर गेले होते तसं आमचं थोडंसं आवरापर्यंत पुढे गेले होते. आणि मग म्हणलं आता कळशी ते नेऊस्तवर कसं जार न्यायला बरं राहतो, म्हणजे मग पाणी बी दिवसभर गरम नाही होत,
दिवसभर पुरत पण आणि गरम नाही होत
आणि बरं राहतं गार पाणी दिवसभर. तर चला आता लगेच जाऊ आपण वावरामध्ये.
तर पहा आम्ही आता वावरात पण आलेलो आहे मक्काच्या आणि मक्का सोंगायला. तर भाऊस यांचं चालू होतं कंस फटाळे. पाणी नाही प्यायचं का? भाभीन ते कुठे गेले? तिकडून धरली भाभीन ती मागे वाटतं. चला मग पाणी प्यायला.
पाटा पाटा मोड बर का आता.
काय
चला आता पाणी पिऊन लगेच लागायचं बरं वहिनी.
आवरा पटपटा. आम्ही किती लवकर आलो आज वावरात.
11 वाजले ना आता.
11 काय 9 तुमची गाडी पुढे पळते काय का?
हा? 10 वाजले आता.
नाही 9 वाजले. मोबाईलात पा.
आज होईन का कुट्टी आपल्याला?
मला नाही प्यायचं, मला पाणीच नाही प्यायचं आज का?
नाही पेलो पाणी आता.
कंस काय माहित आता तुमचं कसं आहे नियोजन आहे? आधी कंस काढायचे का
करायचं आता?
नेमकं? आधी कंस म्हणजे काढून अन सरसकट काढून घ्यायचे सगळे कंस.
दुपार लोक मोडून
दुपारला का?
कुट्टी करायची 3 वाजता हे हिशोबानं.
मग
3-4 ला कुट्टी करायला लागलो पण ह्या हिशोबाने.
3 वाजता
आहे की नाही?
मग आपल्याला सोंगावं लागन. मग 12 वाजले का आपण कंस काढू आणि मग पुढं सोंगू.
हा ना मग.
त्याच्यानंतर मग 3च्या नंतर कुट्टी काढू.
हा कळलं आम्हाला, बरं झालं आता. चला.
चला.
चला चला. कुठून आहे भाभी तुमच्या हात कोणती होती का बरं?
मॉडेल लगेच कळत नाही.
चला आपण इकडून होतो आहे की नाही?
पावसा ना.
तर पहा, आता आपली म्हणजे निम्मी मक्का फटवून पण झालेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही लगेच लागलो होतो सोंगायला. तर तिकडून इथं लोक सोंगीत आणलेलं आहे. आज होईन का?
आज आता कुट्टी बी झाली पाहिजे ना आज.
आज कुट्टी करायची एक दुपारून.
आणि मग पावसाचं काय सांगते आता?
हा का? हा ना, पाऊस आता आज ऊन पडेल आहे.
आता जेवढे कंस काढले तेवढ्याचे आपण सोंगून घेऊ आणि लगेच काढून घेऊ, हाय की नाही कुट्टी?
मग काय, चला पाणी प्या ना मग.
लय थकलो, लय हाल होती बक्का ना.
हाल होती.
मला आवडतं.
तर हे पहा, आता आम्ही एवढं असं सोंगून टाकलेलं आहे आणि आज जरा कुट्टीचं कॅन्सलच केलं, कारण उद्या सकाळीच आपण कुट्टी करणार आहे.
हा, तुम्ही आले आता शिकन मग आम्हाला वळून राहिले का इथं?
नाही होणार अर्जच आज.
हो ना, घरी गेले न औषध मारायचं आणि हे करायचं, एकदा कुट्टीच लागलं तर भैयाला.
उद्या सकाळी सकाळी करू ना. मग आता औषध मारून आलो रोपाला.
हा ना, तुम्ही लय गोंधळ केला. एक तर कुट्टी झाली असती बरं का आज एवढी.
काही नाही, उद्या सकाळी सकाळी येऊन काढू ना.
हा मग काय, उद्या काढू. लय गरम राहिलं पण आज, लय गरम होत
कर मग. आज नाही म्हणा, पावसाचं वातावरण काही नाही ना आज.
गरम भैया, इधर ज्यादा गरम हो.
तर उद्या आपल्याला आज सकाळी एवढी अशी कुट्टी करून घ्यायची लगेच.
इकडं आहे ना. सगळ्यात मेन आहे ना, ह्या वावर जास्त गरम होतं. इकडे धरणाच्या पाठी माग, म्हणजे इकडं पलीकडून धरण आहे ना, त्याच्यामुळे आहे ना,
इधर से ना हवा नहीं आना, हवा यहाँ से जाती है इधर हवा नहीं लगती. हाँ, इसलिए इधर ज्यादा गर्म होता.
त्याच्यामुळे इकडे जास्त गरम होतं.
ये खेत में आ गए ना कि म्हणजे मतलब कोई काम करने को आया ना.
तर आमची एवढी म्हणजे इकडे एवढी आम्ही सोंगून टाकलेली आज. जरा कुट्टीचा आज जरा आम्ही कॅन्सलच केलंय. तर इकडं म्हणलं आता जेवढी आज जेवढी होईन तेवढी कुट्टी आपण उद्याच करू, कारण आपल्याला सोंगूनच घ्यायचंय. तर इकडे आता आपण ती सोंगून राहिले. आवरा पटापटा, एक नंबर हात धरली काय तुम्ही तर लय पुढे गेले बुवा असतं काय. इकडं सोनपापडीचे पप्पा आहे. अरे मला आता ऐक ना, इकडं इकडं भाभीन ते बाई, तू तर इकडं लय लांब आले, मला इकडं आता ऐक नाही. पण आपण इतक्या इकडं नाही कांस हे केलेलं ना का. तर इथपर्यंत आम्ही असे कंस काढलेले आणि इकडं भरपूर आपली अशी म्हणजे कंस बी काढायचे राहिले. आणि तर म्हणलं तर जेवढे कंस काढलेले तेवढे आपण घेऊ सोंगून, म्हणजे मग एक खट्टी कुट्टी काढायला बरं राहील. एक तर पाण्या पावसाचं बरं राहतं. हा पाहते ना, इथलं येईन म्हणा.
तर पहा, आत्ताच आता आम्ही घरी पण आलेलो आहे मक्का.
सोंगून आणि भरपूर आंबट पण झालतो, म्हणजे लई थकलो होतो आज. आणि घरी आल्याच नंतर पहा शंभू लगेच मांडीवर येऊन बसला, कारण की दिवसभर आम्ही आज घरी नव्हतो आलो. आणि आज आमच्या सोनपापडीचा birthday बी आहे, त्याच्यामुळे आज लवकरच घरी आलो होतो.
आणि वावरातलं म्हणजे थोडंफार काम झालं आणि मग म्हणलं आता चला लवकर, कारण आज आपल्या सोनपापडीचा birthday. तर सकाळपासून खरं म्हणजे सकाळपासूनच नियोजन करायचं होतं, पण आता आपल्या शेतकरी माणसांचं कसं राहतं का वावरातले जर काम असले तर कोणतं बी काम असलं तर ते एकदा साईडला ठेवावं लागतं. त्यासाठी मग आमची मक्काचं चालू होतं. म्हणलं आता काही नाही, एकदम शॉर्टकट पद्धतीने आपण सोनपापडीचा birthday करू, आहे का नाही?
हा.
समजा मग म्हणलं आता एक चहा पाणी बी झाली आणि आता स्वयंपाकालाच लागायचं होतं. तर आज आपण सोनपापडीच्या birthday ला म्हणजे आता जास्त काही नियोजन नव्हतं, तर त्यासाठी मग मम्मी ते काय म्हणलं की आपण आता खीर चपाती बनवू, आहे की नाही?
हा, खीर चपाती बनवू म्हणे. आणि birthday जर नियोजन करायचं म्हणलं ना तर सकाळपासूनच स्वयंपाकाचं ते पाहुणे ते बोलावला ते, पण इतकं काही पक्क नियोजन नव्हतं आणि घरातल्या घरातच करायचं, त्याच्यामुळे म्हणलं चला आता वावरातून आलेच नंतरच पाहू काय करायचं.
बरं आहे म्हणलं, एखाद्या असं शॉर्टकट मध्ये का होत नाही करू, आहे की नाही सोनपापडीचा?
आता सोनपापडी चौथा birthday, पाचवा birthday करू मोठा.
हा, आणि तिचं सकाळपासून सगळे म्हणून राहिले, सगळ्यांनी मोबाईलवर स्टेटस टाकलं का चला भाऊ सोनपापडीचा birthday, तर सकाळपासून तिचं चालूच आहे आज माझा birthday birthday. त्याच्यामुळे म्हणलं आता मग पप्पा ते म्हणे चला आपण शॉर्टकट पद्धतीनं होत नाही, छोटासा बनवू घरातल्या घरात. तर चला आता आपल्याला आहे ना त्याची बी तयारी करावं लागेल, पटकन स्वयंपाक करून घेऊ.
हा, सोनपापडी कुठे गेली दिसत नाही,
आणि मग सोनपापडी ते गेले केक आणायला गावामध्ये.
गेले का?
हा, मग त्यांचा ड्रेस ते आता काय बरं काही विषय, शंभूला न्यायचं होतं पण शंभू रडत होता, मग त्याला नाही नेलं. तर आता तर चला आता घेऊ पटकन आवरून, आहे का नाही?
तो नसता गेला वावर.
चल शंभू. काय शंभू, birthday कोणाचा आहे? तुझा आहे का? हा बैस मग खाली बैस, सर बैस खाली.
सोनपापडीचा.
त्याच्या अगोदर तिच्या अगोदर तो जाऊन बसला खुर्चीवर, ते बटन लाव ना कपडे. तर बघा आता सोनपापडीचे पप्पा त्यांनी मस्त केक आणलेला आहे गावातून आणि आपली birthday गर्ल बी तयार झाली इकडे पहा.
आणि birthday गर्ल इकडे तयार झालेली आहे आणि तिकडे birthday बॉयच बसलेला आहे खुर्चीवर.
आणि शंभू birthday खरं तर सोनपापडीचा आहे, पण शंभू पा सगळ्यात एक नंबर अगोदर खुर्चीवर जाऊन बसलेला आहे.
<laughs> शंभू birthday कोणाचा आहे?
बापू म्हण, बापू म्हण ग बाई,
कोणाचा आहे?
त्यालाच बसायचे आज.
त्यातच आहे सोनपापडी कुठे चालली?
सरक सोन
तर पहा भाऊन केक पण किती मस्त आणलेला आहे. सोनपापडी बस ना खुर्चीवर, हे पण चाल बापूला बाई.
सोनपापडी पाहिजे. तर बघा आपलं सोनपापडीच्या birthday चं एकदम छोटस सेलिब्रेशन करणार आहे आपण, त्यासाठी एकदम छोटासा केक आणलेला आहे. आण सोना इकडं.
चालेल, गाडीवर जायचंय तिकडं पटकन, गाडीवर जावं लागेल ना.
तर बघा आता आपली birthday गर्ल बी किती भारी बसलेली आहे आणि इकडे शंभू पण बसलेला आहे, कारण त्याला पण केक खायचा आहे. तर हे बघा आम्ही इथं केक वगैरे व्यवस्थित असं हे केलंय डेकोरेशन आणि कॅन्डल वगैरे पण लावले, पण शंभूने काही व्यवस्थित ठेवलेलं नाहीये त्या, कारण त्या ज्या लावलेल्या आहेत त्या सगळ्या काढून घेतल्या, पण दोन चार हाय राहिलेल्या. तर चला आता सगळेजण मस्त पैकी सोनपापडीचा birthday आता सेलिब्रेशन करू. चला शंभूला पण इथं बस. थांब शंभू थांब.
शंभू पण म्हणतो मला लावा म्हणून गंध.
मग शंभूला पण लावायचं आहे ना आता.
सोनपापडी, आज काय मग? हा.
हा, शंभूला पण आहे बरं का.
शंभूला लावायचं गंध.
थांब शंभू, अरे अरे, लावून घे ना दादा.
चल.
इकडे बघ, इकडे बघ. त्याला तर लय आनंद होतो.
गंदा गंदा.
इकडे बघ, इकडे बघ.
गंदा गंदा.
तुझा पण birthday आहे ना? खाय, किती मोठी साखर. शंभू पाय किती शांत बसला. मम्मी, घ्या ना तुम्ही.
धरा मम्मी.
व्हायचं.
दिसत नाही का?
तर आता मम्मीचं चालू आहे ओवळायचं काम. आम्ही दोघींनी शंभूला त्याला तेव्हा शंभू किती मस्त बसलेला पाहिजे ना, त्याला लय आनंद होऊ राहिला.
आणि आता शंभू फक्त केकच्या आशेवर बसलेला आहे केक खायला.
कारण गोड गोड खायला भेटू राहिलं त्याला, त्याच्यामुळे तो पण एकदम भारी बसलेला आहे आता काय.
आणि आपलं हे पिल्लू पण आलेलं आहे. तुला खायचं पैकी?
मग.
आणि मावत जाती.
काय झालं, काय झालं बाई?
येऊ दे, येऊ दे, नाही.
राहू बा.
का गं बरोबर?
थांब, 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 थांब. शंभू, शंभू हसतो.
तर बाई.
लय मोठं गंध झालं शंभूला.
खाय साखर शंभू.
शंभू साखर खायला बस. तर आता लगेच आपल्याला मेणबत्त्या लावून आणि सोनपापडीच birthday लगेच करून घ्यायचे. हा सोनपापडी.
कारण आपण एकदम म्हणजे बाकी कोणाला नाही बोललो, घरात ते घरात शॉर्टकट करू राहिलो, त्याच्यामुळं शंभू थांब.
शंभू थांब.
सगळ्या शंभूनी पूर्ण आपल्या जे कॅन्डल लावल्या त्या सगळ्या काढून घेतलेल्या आहे, कारण त्याला एकदम मजा वाटू राहिली.
शंभू लय मजा वाटती.
हे शंभू थांब.
ये तर खुर्चीवर बैस ना तू.
सोनपापडी, ए Sonpapdi.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akshada, happy birthday to you. चल कापात केक.
Sonpapdi, cake काप ना.
धर. कापर का?
हे बाय, हे बाय, ते बाय काय करतो शंभू, हे बाय. काप.
काप ना. हे बघ, तसं नाही कापायचं, असं धरला, धर ना.
कापू द्या ना तुला.
तुला कापत नाही आलं पाहिजे ना.
हॅपी birthday सोनपापडी.
थांब थांब थांब, अगं एक मिनिट.
सोनपापडी, केक होऊन.
अरे बापरे.
सोनपापडी तोंडाला.
ए थांब थांब. इकडे दोन मिनिट.
हॅपी birthday.
ए बस बस बस. हे सरक ग, सरक. शंभर घाल दे मला, सरक. ते बघ, ते चेहरा पाय का झालं.
पोटात घाल त्यांना.
खाय खाय खाय.
तर आता सगळेजण सोनपापडीला केक घालते आणि सोनपापडीचे आबा पण गेलेले. सोनपापडी, आज मज्जा आहे बरं का केक खायची, हा ना? खाऊन घे, खाऊन घे. शंभू पण इकडं हसतोय बा.
शंभू, तुला खायचा का? धर.
मग शंभूला बी खायचा आहे ना केक.
अरे बापरे.
अरे बाप, सगळा केक बसल तोंडात, इतकं हा केलं.
धर ना.
नाही, आता नाही.
आता नाही,
आता नाही. इकडे बघ शंभू.
केक बिक आहे की नाही?
आहे ना. आता सोनपापडीना शंभून खाल्ला, आता सगळ्यात तुमचाच नंबर आहे ना.
बरं.
तुम्ही घरात सगळ्यात लहान आहे ना?
आणि मग?
त्याच्यामुळे तुम्हाला एक नंबर द्यावा लागेल ना.
सगळ्यात लहान मी आहे.
तू काय शाबा आहे सगळ्यात लहान आहे सर? मग तू सगळ्यात शेवट आहे.
हा का?
तू सगळ्यात लहान आहे त्याच्यामुळं.
मग मी घरात सगळ्यात लहान आहे ना. हा, तर हे पहा, आता सगळेजण केक खायला बसलेले. भाऊला काही केक खायची अपेक्षा नाही दिसत.
नाही नाही, त्यांना ते लय थकेल, त्यामुळे त्यांना केक नाही खायचा.
खातो ना.
खाते. हे पहा, शंभू ना सोनपापडी का शंभूला उचलून घेतलं आणि इकडे मम्मी आणि भाभी पण बसलेलं आहे. सोनपापडी, केक आहे की नाही आम्हाला? तर पहा, आता भाऊ केक खायला उठा म्हणलं तर उठलेले ना, आता लगेच गेले केक. हा का? हा ना.
सरक. आमच्या त्याला
शंभू इकडे, शंभू इकडे.
बटर तिथे धर.
सोनपापडे, झाला birthday आता? हा.
केक खायची मजा झाली ना.
केक खायची मजा झाली आता.
क्रीम क्रीम वरची.
तर आता इकडं वहिनीच त्यांचं बी चालू आहे केक खायचं. वहिनी, दम्मा खा.
दमानच आहे. तुम्ही खाल्ला का?
खाल्ला ना.
मग. तर आता मस्त पैकी सोनपापडीचा birthday बी आपण सेलिब्रेट केलाय आणि आता लगेच जेवणाची तयारी झाली आहे. केक खाल्ला ना तुम्ही सगळ्यांनी?
खाल्ला ना आता.
मग जेवण करायचे का?
मग काय केक करत आरती का?
<laughs> म्हणलं झाली असते आरती. आज पहा, आपण मस्तपैकी असं सोनपापडीचा birthday होता, त्याच्यामुळं एकदम साधं सोपं मस्त अशी दुधाची खीर बनवलेली आहे.
एक नंबर भाऊ पासून सुरुवात करते.
हा, त्याला लय भूक लागलेली, दी बाई पटकन.
भुका लागली, थकले ते आज.
हा ना, आज लय मक्का सोंगून सोंगून लय थकले. आणि आमचा शंभू बी पाहिजे किती मस्त बसला. शंभू, इकडे बघ. सगळ्या तोंडाला केक लावून घेतला. मम्मी, चालन पटकन. तर सोनपापडी आणि सोनपापडीचे बाबा इकडे जेवायला बसलेले. सोनपापडी, बैस बाई, बाबा सोबत जेवायला बैस. बैस सोन्या. सोनपापडी आज लय केक खाल्लेला आहे बरं का, किती मोठा.
शंभू सगळ्याला वाढ राहिला का ना आता?
आणि मग.
शंभू दादा, तू बी पैस ना जेवायला दाद्या. तर या सगळेजण जेवायला. अहो, जेवण करा म्हणा. आबा लईच तुटून पडले भो खिरीवर.
काय झालं?
मग.
भूक लागली आता.
मग आता लय मक्का सोंगेले आज सकाळपासून.
तुम्हाला नाही जेवायचं का?
नाही, मला नाही जेवायचं, मला उपवास आहे आज.
त्यांनी केक इतकं खाल्लं, भुकत नाही राहील त्यांना.
केक लय खाल्ला मी आज. तर या सगळेजण जेवायला, मस्तपैकी खीर चपाती खायला.